हाय नमस्कार सर्वांना. तर इकडे बघा तुम्ही, आमची शिळी येलेली आहे. तर किती गोंडस असं पिल्लू दिले तिनं, बोकड आहे ते छान असं. आणि पुढे जाऊन मोठं झाल्यानंतर पाप या इवल्याशा जीवाला मोठं करायचं करायचं आणि लोकांच्या स्वाधीन करायचं पैशासाठी. आणि त्याला ते कापून खाते ते. तर किती गोड असं पिल्लू झालं आहे बघा. इकडे बघा, अजून एक शेळी आहे, ती आता महिनाभर ती पण येईल. पण हिनं आपले एक छोटंसं, ती ही जर वेळेला एकच पिल्लू देते, ती दोन देईल बहुतेक. हिनं पहिल्या टायमिंग पहिल्या स्टार्टिंगला दोन दिलेली, पण आता एकच आहे. छान असं गोंडसं बाळ झालं आहे. आमच्या घरात तिसरा मेंबर पण आलेला आहे, अजून दोन येणार आहेत. तर इकडे फडातच आपला आलतो. कालच्यान जरासं तिचं म्हणजे पोट दुखत वाटतं, सारखी बसूनच होती, खात पण नव्हती काय नाही आपलं. आणि एक म्हणजे तिची स्थानंसुद्धा बघा कितीही झाल्यात, म्हणजे कास भरपूर ही झाल्या. आता चीक भरलं ना तिच्या ह्याच्यात, तर ती पण आ दिवसभर तर काय खाल्लंच नाही तिनं आज. बघू आता तिच्यासाठी मक्का वगैरे घ्यायचा.
इकडे बघा मस्त असं शेळी येल्या ना, तिचा गिन्ना आहे इथं बघा.
तर इकडे बघा दुपारचं आमचं काय चाललेलं, जवळच दुकान आहे आपलं.
ही किटली अर्धी किटली गिन्ना निघाला.
दुकानला जाऊन साखर आणली, भरपूर असं चीक निघालं तर त्याचा आता गिन्ना बनवायचा.
इकडं साखर, इथं शेजारी दुकान आहे. परत काड्यापेटी ती. आता इकडे गिन्ना मस्त पैकी करायचा.
चिकाचा इकडं चूल वगैरे मांडली आम्ही. तर चीक ब आणि इकडं ही पण आणून ठेवलं आहे ना ऊसाच्या पाल्यावरच साखर वगैरे छान अशी घालून गिन्ना बनवणार.
ऊसाचा पाला वगैरे आणल्यात, चूल पेटवून घेतो आम्ही. तर गिन्न्याची पार्टी चालू आहे आमची बघा.
तर या सर्वांना कोणाकोणाला आवडतं मला कमेंटमध्ये सांगा.
बोकड झाले शेळीला. तर चला आता आम्ही गिन्ना तापवून घेतो मी आणि स्वप्नील, आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसा होतोय ते गिन्ना.
काही जणांना खरंच चीक आवडतं आणि आमच्यात तर खूपच आवडतं सर्वांनाच, मलासुद्धा आवडतं. आणि काय भांडी वगैरे नव्हते, आमटीची किटली होती म्हणून किटलीतच केलं बघा. तर झालं आहे बऱ्यापैकी. आणि पाल्यावर म्हणलं ना होत नीट व्यवस्थित असं वेळ लागला भरपूर. काळी भंगार किटली झाली आपली माझी. तर इकडे मी असं फुकत वगैरे होते, आपलं करत होते. बघा माझा अवतार कसा झाला आहे फळात मोळ्या वगैरे बांधल्या सगळ्या. आणि मग जेवाय बसलो होतो दुपारच्या जेवायच्या जेवणाच्या वेळेलाच. म्हणजे तिची कास अशी तटाटली होती पूर्ण, म्हटलं पिळून काय तर करायचं आता पिळा. तर म्हणजे वाळला पाला आहे ना, त्याच्यामुळे भरपूर असं लवकर पेट घेत होता आणि सगळीकडे पसरत होतं, त्या भीती वाटत होती. बाकी इकडं साईडला फड होता आपलं, त्याला सारत बसले होते. आणि वाळला असल्यामुळं कुठं तर लागलं तर काय करायचं मग, काय तर मग उगाच बोकांडी काहीतरी येऊन बसायचं. म्हटलं आपलं व्यवस्थित काळजी घेतलेली बरी. तर चला मग आता गिन्ना वगैरे बनवायचा. तर तुम्ही बघा व्हिडिओ पुढे.
तर इकडे बघू शकता तुम्ही, मस्त असा गिन्ना तयार झालेला आहे आणि थोडंसं पाल्याचं काळं हे पडलंय बरं का. तुम्ही मला माशी वगैरे काहीतरी पडल्या, तसं काय नाही आहे, पाल्याचं हे पडलं होतं. आणि इकडे बघा मामा गिन्ना खायला लागला, गोड मस्त गिन्ना झाला. तर चला बाय.